आदेश गुरुजी आदेश, मोठे बाबा मच्छिंद्रनाथ जी को आदेश, नवनाथ चारों सिद्धों को आदेश, आदेश दत्त प्रभु को आदेश, आदेश आदिनाथ महादेव जी को आदेश, अलख निरंजन आदेश आदेश. नमो आदेश. मित्रांनो, मच्छिंद्रनाथ प्रसन्न या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज खूप साधकांनी मला एक प्रश्न विचारला आहे, रोजच्या धकाधकीच्या जीवनात देवाचे ध्यान कसे करावे, नाथांची सेवा कशी करावी, ध्यानाच्या मार्गातून आपण काय साध्य करू शकतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत सोप्या, सरळ आणि सुरक्षित पद्धतीने देवाचे ध्यान कसे करायचे हे सविस्तर सांगणार आहे. यामध्ये कोणतीही अवघड प्रक्रिया नाही, कोणताही त्रास नाही, फक्त श्रद्धा, सातत्य आणि गुरुकृपा आवश्यक आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या घरात जेथे देवघर आहे त्या देवघरासमोर एक स्वच्छ जागा निवडा. ही जागा आधी स्वच्छ करा. आसनासाठी तुम्ही मातीची गोधडी, कुशासन, साधी चटई किंवा मॅट यापैकी जे उपलब्ध असेल ते वापरू शकता. तर बसण्याची पद्धत मित्रांनो, पद्मासन घाला. पूर्ण पद्मासन जमले नाही तर अर्ध पद्मासनात बसा. पाठीचा कणा सरळ ठेवा. डोळे हळूच बंद करा. आता तुमचं लक्ष दोन भुवयाच्या मध्ये केंद्रित करा. इथे आपलं आज्ञाचक्र असतं. आपण योग आणि किंवा कुंडलिनी जागरणात जात नाही, फक्त साधं ध्यान शिकतोय. मित्रांनो, नाथ संप्रदायात असो किंवा कोणताही संप्रदाय, गुरुशिवाय साधना अपूर्ण असते. म्हणून ध्यान सुरू करण्याआधी मनापासून म्हणा, गुरुजी को आदेश, मोठे बाबा मच्छिंद्रनाथ जी को आदेश, नवनाथ सिद्धों को आदेश, दत्त प्रभू को आदेश, आदिनाथ महादेव जी को आदेश. आता मित्रांनो, आपल्या आजूबाजूला जर कुठली नकारात्मक ऊर्जा असेल तर तिने ध्यानात अडथळा येऊ नये म्हणून उजव्या हाताने आपल्या शरीराभोवती गोल फिरवा आणि म्हणत राहा, गुरुजी को आदेश, मोठे बाबा मच्छिंद्रनाथ जी को आदेश, नवनाथ सिद्धों को आदेश, दत्त प्रभू को आदेश. यामुळे तुमच्या भोवती सुरक्षेचं कवच तयार होईल. आता दोन भुवयाच्या मध्ये लक्ष ठेवून आपल्या आराध्य देवाचे स्मरण करा. माझे आराध्य दैवत मोठे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज. म्हणून मी अशी विनंती करतो, हे अनाथाचा नाथ मच्छिंद्रनाथा, कृपाळू, दयावंत, दयासागरा, भक्तवत्सल, कल्याणमूर्ती, कृपा करून माझ्या हृदयात विराजमान व्हा. माझं लक्ष तुमच्या चरणावर स्थिर राहू द्या. माझ्या ध्यानाला तुमची कृपा लाभू द्या. तुम्ही तुमच्या आराध्य दैवताचं नाव घेऊ शकता. मित्रांनो, सुरुवातीला डोकं दुखणं, विचाराचा गोंधळ, लक्ष न लागणं हे सगळं नैसर्गिक आहे. जसं 20-25 वर्ष बंद असलेली खोली साफ करता धूळ उडते, तसंच ध्यान सुरू केल्यावर मनातील जुना कचरा बाहेर येतो. घाबरू नका. दररोज थोडं थोडं ध्यान करा, सातत्य ठेवा. मानवी शरीरात प्रत्येक मिनिटाला नवीन पेशी तयार होतात. तर तुम्ही रोज ध्यान केलं तर त्या नवीन पेशींना नामस्मरणाची सवय लागते. हळूहळू ध्यान सहज होतं, आनंद मिळू लागतो. सुरुवातीला जुन्या पाप कर्माचा नाश होतो, मन शुद्ध होतं, विचार स्वच्छ होतात. नंतर पुण्यसंचय वाढतो, दृष्टांत मिळू लागतात, स्वप्नात संकेत मिळतात. मित्रांनो, नवनाथ संप्रदायात 12 वर्षाची साधना खूप महत्वाची असते. जर रोज 2-3 तास ध्यान योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने साधना केली तर ईश्वर प्राप्ती नक्कीच होते. म्हणूनच चांगल्या गुरुचा शोध घ्या. नाथ संप्रदायातील मोठे बाबा बडे बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराजांचा मंत्र ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः हा मंत्र नकारात्मक शक्ती दूर करतो, शरीरात ऊर्जा निर्माण करतो, ध्यानात प्रगती घडवतो. शक्य तितका जप करा. मित्रांनो, ध्यान हा मार्ग सोपा आहे, फक्त श्रद्धा आणि सातत्य हवं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ इतर साधकांपर्यंत पोहोचवा. अलख निरंजन. आदेश माया रूपी दादा गुरु मोठे बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. आदेश अलख निरंजन.